नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकालेली 948 क्विंटल, जास्तीत दर 7040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 3400 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही 7100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली 51 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6920 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली 1433 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी अवकालेली 800 क्विंटल, जास्तीत दर 7465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जात आहे H4 मध्यम स्टेपल.